हमारा नारा जोडो जोडो
भारत जोडो, भारत जोडो.
एवढे चालू.
हार घातले कोण? नाही नाही नाही, घे बंद. हात चालू. ह्याला बांधायचं ह्या दोन्ही बांधायचं नाही, सोडा ते बंद कर.
होय होय, माहिती आहे. नमस्ते.
ही कल्पना आम्ही काय केली चित्तर सर, वैश्वीकरण पहिली संसद लोकशाही राजा. ए मित्रांनो, हे बघा, हे जे तुम्हाला फोटो दिसतात ना, हे कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? कोण आहेत?
ए पुढे इकडे या, पुढे इकडे.
हा हा, यांनी 12व्या शतकामध्ये आपण ज्या लोकशाहीवर आता आधारलेली समाजव्यवस्था म्हणतोय, त्यांनी वास्तवात
आपली बरोबर पुढे या.
Resuming ride.
आणली होती. 12व्या शतकामध्ये 70 महिला यांच्या संसदेमध्ये होत्या, 70 महिला त्यावेळेला. आणि त्यांचे अट काय होते माहितीये काय? जो स्वतःच्या काम करून कष्टाने जगतो त्यालाच त्याचा प्रवेश.
Pausing ride.
म्हणजे ते जर सभासद व्हायचं असेल तर तो स्वतःच्या कष्टाने काम करून कमवणारा पाहिजे. जम्मू काश्मीरचे राजा आले होते सभासद व्हायला आणि बघायला, तर त्यांना सांगितलं तुम्ही काय करताय, तर ते म्हटले मी राजा आहे, मी कशाला काय केलं पाहिजे. तर त्याला म्हटलं चालत नाही. त्या राजाला देखील त्यांना काही वर्ष महिने काम करावं लागलं, स्वतःचे काम करून मग खायला सुरू केले, मग त्यांना सभासद करून घेतले यांनी. अशा एक लोकशाही राजा ज्यांनी जात धर्म सगळ्या पंथाच्या पलीकडे जाऊन मानव जन्म सगळ्यात मोठा आहे अशी व्यवस्था निर्माण केली. नंतर मनुवाद्याच्या लोकांनी त्यांना पाठलाग करून मारण्याचा प्रयत्न केला. बिज्जल राजाच्या दरबारी होते हे.
नंतर मग कुडल संगमच्या ठिकाणी त्यांनी संगमामध्ये डोहामध्ये स्वतःचं देह अर्पण केलं, म्हणजे त्यांना सापडू नये म्हणून. प्रचंड मोठं साहित्य लेखन केलं, पण त्यावेळी त्यांनी भिंतीत लपवून ठेवलं होतं, कारण ही सगळी लोकं तुकारामांचं साहित्य कसं जाळलं केलं गेलं तशापैकी प्रयत्न होता. ते आत्ता साहित्य बाहेर यायला लागलं कन्नडमध्ये असणारं, आणि आत्ता सगळी बसव कल्याणची मंडळी आता ती मराठीमध्ये ट्रान्सलेशन पण आपल्या पण आणायला लागलेत. हीच कल्पना आम्ही पुढे गेली की आज लोकशाही जी आपल्याला समोर आलेली आहे त्याचे क्रांतिकारक तीन आहेत खरं म्हणजे स्वातंत्र्य लढ्यातले. तीन मार्गाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. गांधीजींच्या अहिंसा मार्गाने, सुभाषचंद्र बोसच्या सशस्त्र मार्गाने आणि ॲनी बेजंट म्हणून होमरूल चळवळ यांनी उभी केली होती. अशा तीन अंगाने आपला स्वातंत्र्य लढा चालू होता. बऱ्याच वेळेला हे कल्पना माहीत नसते की स्वातंत्र्य मिळालं मिळालं माहीत असते, म्हणून ह्या सगळ्यांचं एक प्रतीक म्हणून आम्ही ते पुढे राष्ट्रीय एकात्मतेचं केलेलं आहे. तुम्हाला कल्पना यावी म्हणून ते चित्राचा उद्देश तो आहे.
पलूस शाखेतर्फे तुमचं स्वागत आहे.
अरे बापरे,
ते सुशिक्षितांच्या अंधश्रद्धा, नरेंद्र दाभोलकरांचं पुस्तक त्या ठिकाणी चित्रस्थ घेऊन आले.
सगळे
ओके.
आता गाडी कुठे?
शाळेच्या गेटवर एक फोटो काढून जाऊया. शाळा पण
तुम्ही काय 2 मिनिटं मुलं आहेत का शाळेची, या निमित्ताने
शांत राहा बाळांनो.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आज 26व्या राष्ट्रीय एकात्मता सायकल अभियान रॅलीला जे मिरजमधून 25 तारखेला सुरुवात झालेली होती, आज 27 तारखेला त्यांचा परतीचा प्रवास सुरू आहे. आणि ही राष्ट्रीय एकात्मता सायकल अभियान रॅली एक सर्वांना आदर्श देणारी आणि तरुणांना आणि या संस्कारक्षम पिढीसाठी एक अतिशय आदर्शवत अशी ही अभियान रॅली आहे. आणि त्याचे जे प्रवर्तक आहेत ते आदरणीय साथी सदाशिवभाऊ मगदूम यांनी जे काही अतिशय सुंदर अशी जी रॅली एक आदर्श सर्वांना मिळावा अशा पद्धतीची रॅली गेली अखंड 26 वर्ष सुरू आहे. ते अतिशय तुम्हाला एक विचार प्रवर्तक अशी अभियान रॅली आहे. याच्या अगोदर एकदा आम्हाला याच्यामध्ये सहभागी व्हायची संधी मिळालेली होती आणि आज पुन्हा खरं तर आमचे पलूस सायकलिस्ट ग्रुप आहे, परंतु आज दीपावली सुट्टी असल्यामुळे सगळेजण थोडंसं इकडे तिकडे असल्यामुळं मी सगळेजण एकत्र येऊ शकलो नाही. शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस आणि त्याचबरोबर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र राज्य आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शिरतोडे सर यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या रॅलीला एक सदिच्छा भेट देण्यासाठी आणि तुमचा उपक्रम अतिशय सुंदर आहे, त्याला असंच पाठबळ मिळत राहो आणि आपला जो काही उद्देश आहे तो साध्य होवो अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करेन. आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शिरतोडे सर शुभेच्छा देतीलच. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.
26व्या राष्ट्रीय एकात्मता सायकल अभियानाच्या निमित्तानं आज इस्लामपूर येथे आमचे मार्गदर्शक आणि या भारतामध्ये त्यांनी राष्ट्रसेवा दलाचं काम गेली अनेक वर्ष सातत्यानं सुरू ठेवलंय, हे आदरणीय भाऊ, त्यांचे सगळे साथी, सगळ्यांना जिंदाबाद, मित्रांनो, आपल्या भारतामध्ये लोकशाही.
जिंदाबाद.